तळोदा नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी मंगळवारी शांततेत मतदान पार पडले. सकाळपासूनच मतदार मोठ्या संख्येने घराबाहेर पडले असून मतदान केंद्रांवर लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. दिवसभरातील उत्साह कायम राहिल्याने शेवटच्या अहवालापर्यंत 72.8% मतदानाची नोंद झाली. काही प्रभागांमध्ये सायंकाळी 7पर्यंत मतदान सुरू होते. सकाळी 9:30पर्यंत 8.58%, 11:30पर्यंत 23.62%, दुपारी 1:30 वाजेपर्यंत 37.53%, 3:30पर्यंत 53.70% तर सायंकाळी 5:30पर्यंत 70.8% मतदान झाले होते. अंतिम आकडेवारीनुसार 9603 पुरुष आणि 9751 महिला अशी एकूण 19,354 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदान केंद्रांवर महिलांची प्रभावी उपस्थिती दिसून आली. अनेक केंद्रांवर महिलांच्या स्वतंत्र रांगा लागल्याचे निरीक्षणात आले. मतदान प्रक्रिया एकूण शांततेत पार पडली. मतदान केंद्रांवर किरकोळ वादावादी झाली आणि काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली. पोलीस उपअधीक्षक आतिश कांबळे यांनी घटनास्थळी तसेच जिल्हा परिषद शाळा क्रमांक 5 व 7च्या केंद्रांना भेट देऊन आवश्यक सूचना दिल्या. पोलीस निरीक्षक राजन मोरे यांच्या नेतृत्वाखाली शहरात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मतदारांचा उत्साह कोणाच्या बाजूने आहे याबाबत मात्र प्रत्यक्ष निकालातूनच स्पष्टता येणार आहे. सर्वांचे लक्ष आता मतमोजणीकडे लागले आहे.
नाव?
नाही, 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 डायरेक्ट.
नमस्कार. आज माझं वैदिकचं लग्न होतं, पण आधी मी वोटिंग येऊन वोटिंग केल्यावर माझा मतदानाचा हक्क बजावला. Vote for nation, vote for future. सर्वांनी मतदान करावे.